कार्यक्रमात आवर्जून मदत करणारे सर्व नगरसेवक, पुन्हा बाबाराजे, त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे सदस्य ज्यांनी पुस्तकं काय असं संस्थेचे रजिस्टर संघटना असल्यामुळे ऑडिट वगैरे आम्ही दरवर्षी करतो. आज गेली 21 वर्ष झाला ऑडिट करतोय आणि ते त्या माध्यमातून जे ज्यांची खुशी असेल, जे देऊ शकतात बाबा मग संत रोहिदासाच्या महाप्रसादाला, त्यांची आम्ही मदत घेतो आणि ते देतात. त्यावर आपण हा कार्यक्रम आयोजित करतो. त्या सर्व मदत करणाऱ्या सर्व लोकांचं, मग ते कार्यकर्त्यापासून सदस्यापासून सर्व महिला, पुरुष, मित्रमंडळी, हितचिंतक या सर्वांचे मी परत एकदा आभार मानतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या संत रोहिदास जयंतीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. तर या प्रसंगी.